नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की फूड अडल्ट्रेशनच्या केसेस न्यायालयामध्ये दाखल असतात अन्न व भेसळ प्रतिबंधक कायद्याखालच्या. तर संबंधित जे कॉम्पिटंट अधिकारी असतात त्यांचे, तर ते जे अन्नपदार्थ असतात त्यांचे उत्पादन जिथे असते, विक्री असते त्या ठिकाणी रेड करतात आणि त्याचे काही नमुने घेतात. त्या अन्न जे आहे विक्रीसाठी असतं किंवा पाण्याच्या बॉटल्स असतील असतील सीलबंद, तर त्याचे काही नमुने घेतात आणि ते नमुने जे आहेत ते जे ॲनालिस्ट असतात त्यांच्याकडं चेकिंगसाठी पाठवतात. आणि सकृतदर्शनी जेव्हा त्यांना असं वाटतं की यामध्ये भेसळ आहे, ते केस जे आहे प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करतात माननीय न्यायालयामध्ये अन्न व भेसळ प्रतिबंधक कायद्याखाली, ज्याला फूड अडल्ट्रेशन ॲक्ट असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ही जी केस असते त्याचे जे सेक्शन्स आहेत, तर गुन्हा जर का छोट्या स्वरूपाचा असेल, त्याच्यामुळे कुणाला अपाय झालेला नसेल, साध्या सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं असेल तर जर का कुणाला त्याच्यामुळं अपाय झालेला नसेल तर ती केस जी आहे ती प्रायव्हेट कंप्लेंट म्हणून दाखल होते आणि अन्न त्या अन्नामध्ये पाण्यामध्ये भेसळ आहे असे म्हणून प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली जाते फूड अडल्ट्रेशन ॲक्टच्या. वेगवेगळ्या कलमा असतात, जसं की जे आहे ते कलम सात पाच आहे, रीड विथ सोळा एक जी आहे Prevention of Food Adulteration Act एकोणीसशे पंचावन्नचं. तर त्या अनुषंगानं जेव्हा केसेस अशा प्रायव्हेट कंप्लेंट दाखल होतात, स- संबंधित जे अधिकारी आहेत ते माननीय न्यायालयामध्ये येऊन प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करतात, तर ती केस अनेक वर्षे चालते. ते संबंधित अधिकारी हे न्यायालयामध्ये साक्षीसाठी येत नाहीत आणि केस जी आहे ती पुढं चालली जात नाही. तर अशा वेळी आरोपीकडं काय पर्याय असतो याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याबद्दल माननीय मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि एक दुसरा माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा जो न्यायनिर्णय आहे त्याच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. त्याच्यामध्ये सेक्शन अकरा जो आहे, कलम अकरा, तर तो फॉलो केलेला नाही, जो मॅन्डेटरी सेक्शन आहे. आणि जसं की रिपोर्ट पाठवणं असो, जे नमुने घेतलेले असतात त्याचा रिपोर्ट किती दिवसामध्ये आला पाहिजे आणि तेवढ्या दिवसामध्ये नाही आला तर आरोपीला निर्दोष सोडावा अशा प्रकारचाही तो केस लॉ आहे, त्याबद्दलही आपण डिस्कस करणार आहात. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. आणि आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत आहात. तर जो मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे तर त्यातील पार्टीचं नाव आहे स्टेट ऑफ मध्य प्रदेश विरुद्ध Punamchand, P U N A M C H A N D and others. आणि निकालाची जी तारीख आहे ती एकोणतीस जुलै एकोणीसशे शहाऐंशी अशी आहे. आणि या केसमध्येही असंच झालेलं होतं की तो जो आरोपी आहे तर त्या आरोपीविरुद्ध फूड अडल्ट्रेशन ॲक्टचे जे आहे ते सेक्शन सात पाच रीड विथ सेक्शन सोळा एक जी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, त्याने अन्नामध्ये भेसळ केली म्हणून. आणि बऱ्याच वर्षापासून केस प्रलंबित होती. सरकार पक्षाचे जे साक्षीदार आहेत तर ते साक्षीसाठी येत नव्हते, फिर्यादी साक्षीसाठी येत नव्हते आणि बरेच दिवस न्यायालयामध्ये फिर्यादी पक्षाचे साक्षीदार आणि फिर्यादी हजर राहत नाही म्हणून माननीय कोर्टाने, म्हणजे जे J M F C court होते प्रथम कोर्ट, तर त्यांनी या आरोपीला केसमधून दोषमुक्त केलेलं होतं, म्हणजे डिस्चार्ज केलेलं होतं. आणि त्या आदेशाच्या विरुद्ध जे राज्य सरकार आहे त्यांनी माननीय सेशन्स कोर्टामध्ये जे आहे ते वरिष्ठ कोर्टामध्ये केस दाखल केलेली होती आणि त्यांचं म्हणणं असं होतं की संधी आम्हाला दिलेली नाही. त्यानंतर हे प्रकरण जेव्हा उच्च न्यायालयामध्ये गेलं त्यावेळी माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की सरकार पक्षाने जर का बरेच दिवस पुरावा दिला नाही अशा प्रकरणांमध्ये सरकार पक्षाचे जर फिर्यादी आणि साक्षीदार येत नसतील तर आरोपीला डिस्चार्ज केलं पाहिजे, असा हा न्यायनिर्णय आहे. आणि दुसरा एक जो मी उल्लेख केला माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय, तर त्यातील पार्टीचं नाव मी आपल्याला सांगतो, अब्दुल गफार मोहम्मद इब्राहिम, अब्दुल गफार मोहम्मद इब्राहिम विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र असं या केसचं नाव आहे. निकालाची तारीख आहे तीन जून दोन हजार एकोणीस. हा माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंचचा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर कलम सोळा एक ए आणि I prevention of food adulteration rules आणि एकोणीसशे पंचावन्नचे जे रूल आहेत त्यातील रूल ट्वेंटी नाईन आणि कन्व्हिक्शन या केसमध्ये झालेलं होतं, म्हणजे शिक्षा झालेली होती आरोपीला प्रथम कोर्टाने आणि द्वितीय कोर्टाने शिक्षा जी आहे ती कायम केलेली होती द्वितीय कोर्टाने, प्रथम कोर्टाने दिलेली शिक्षा. त्याच्याविरुद्ध माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये या आरोपीने पिटिशन दाखल केलं होतं. तर त्यामध्ये जो नोट आहे हेड नोट, तर divided the total quantity into three parts, म्हणजे याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे rule twenty nine conviction under twelve packets purchased by food inspector. Food inspector जे आहेत ते काही पॅकेट्स जे असतात ते कलेक्ट करतात, विकत घेतात आणि त्यांनी ते काय केलेलं होतं की decided to total quantity into three part, तीन भागामध्ये ते विभागलेलं होतं. Had not divided each and every packet into three parts. Non compliance of section eleven, हे महत्त्वाचं आहे की non compliance of section eleven submission of report by public analyst beyond the prescribed period of forty days acquittal.
म्हणजे जे नमुने घेतलेले होते तर त्या नमुन्यामध्ये भेसळ आहे किंवा नाही याचा रिपोर्ट चाळीस दिवसामध्ये दिला नाही, तो चाळीस दिवसाच्या नंतर दिला. या मुद्द्यावरून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. आणि बी जो दुसरी एक हेड नोट आहे त्याच्यातलीच की Prevention of Food Adulteration Rules nineteen nineteen fifty five rule seven sub rule three requirement under it is incumbent upon a public analyst. तर दुसरी जी हेड नोट आहे त्याच्यामधली की Prevention of Food Adulteration Rules nineteen fifty five rule seven sub rule three requirement under it is incumbent upon the public analyst to submit the report of analyst in form number three within a period of forty days from the date of receipt of sample. त्यांना जेव्हा ते सॅम्पल प्राप्त झालं तर तेव्हापासून चाळीस दिवसाच्या आतमध्ये हा जो आहे तो रिपोर्ट सादर केला पाहिजे. आणि तो रिपोर्ट या केसमध्ये जे आहे ते काही दिवस लेट होता फक्त. तर त्या अनुषंगाने माननीय मुंबई उच्च न्यायालयाने औरंगाबाद खंडपीठाने पॅरा नंबर नऊ आणि अकरामध्ये याचा सविस्तर असा उहापोह करून जे आरोपी आहेत तर त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे की चाळीस दिवसामध्ये जो आहे तो हा रिपोर्ट दिलेला नाही. आणि आपल्याकडं बऱ्याचशा केसेस अशा पेंडिंग आहेत की ज्याच्यामध्ये अनेक वर्षापासून रिपोर्टही नाहीत आणि अनेक वर्षापासून ते फिर्यादीही येत नाहीत. आरोपी जे आहेत ते फक्त तारखेला हेलपाटे घालतायत. तर अशा प्रकरणांमध्ये हे दोन जे केसलो आहेत तर ते खूपच महत्त्वपूर्ण असे ठरणार आहेत. आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास, समजली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.